शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिनवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण जाणून घेणार. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. जी आवक या ठिकाणी पण पण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला बरेच दिवसापासून भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीसाठी साधारणतः बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळतोय. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेपूसाठी सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात पाहायला मिळतात. थोडीफार प्रमाणात मागणी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. <clears throat> Quality पाहू शकतो, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गावरान कोथिंबीरसाठी सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः एक ते दोन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापासून बीटाचे दर पाहायला मिळतात. तर बरे बरेच दिवसापासून बीटाच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. आवक आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी असल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला घसरण शिमला मिरचीसाठी पाहायला मिळते.
काकडीची क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून अ, काकडीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते थोडेफार प्रमाण सुधारलेले पाहायला होतात. तर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला काकडीच्या दरावरती या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून पाहायला मिळते. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून अ, वांग्यांचे दर पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून चवळीचे दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला होतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून दोडक्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोबीसाठी साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. तर कोबीसाठी दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळालेली आहे. आवक अ, थोडेफार प्रमाणात कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोहळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून कोहळ्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोहळ्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून अ, डांगरचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकित पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून अ, पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भरत्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून अ, काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात.
कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून कारल्याचे दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून जळगाव वांग्याचे दर पाहायला होतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते सहा ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला होतात. आलेची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आले या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार बरेच दिवसापासून आल्याचे दर जे आहे ते कमी झालेले. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला होतात. क्वालिटीनुसार दर जे आहे ते कालपासून कमी झालेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी थोडीफार कमी होताना पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वाटाण्याचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. गाजरची क्वालिटी पाहू शकता. आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार फाफडाच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण आज पाहायला मिळते. वालगावडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून वालगावडीचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात.
शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बाहेरच्या राज्यातून या शेवग्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी आपल्याला साईज जे आहे ते मोठ्या साईजमध्ये लांब शेवगा या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवग्या शेंगासाठी पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापासून शेवग्याचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर आज दरामध्ये थोडंसं घसरण शेवग्याच्या शेंगाच्या दरामध्ये पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता.